तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या Vishay Cricketcha या यूट्यूब चॅनलवर. त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया. दक्षिण आफ्रिकेने शनिवारी ऐतिहासिक कामगिरी केली. जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या चांदीची गदा त्याने जिंकली. सत्तावीस वर्षांनंतर आफ्रिकेने I C C स्पर्धा जिंकली आणि फायनलमध्ये त्यांनी गतविजेत्या ऑस्ट्रेलियाचा पराभव केला. डब्ल्यू टी सीच्या तीन पर्वात तीन नवीन विजेते मिळाले आहेत. भारत सुरुवातीच्या दोन्ही पर्वात अंतिम फेरीपर्यंत पोहोचले होते, परंतु न्यूझीलंड व ऑस्ट्रेलियाकडून त्यांना हार पत्करावी लागली. जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या चौथ्या पर्वाला सतरा जूनपासून श्रीलंकाविरुद्ध बांगलादेश मालिकेतून सुरुवात होणार आहे. I C C W T C दोन हजार पंचवीस दोन हजार सत्तावीसमध्ये सत्तावीस मालिका आणि लीग टेस्टमध्ये एकाहत्तर सामने खेळवले जातील, ज्यामध्ये पॉईंट टेबलमध्ये अव्वल दोन संघ अंतिम फेरीसाठी पात्र ठरतील. प्रत्येक संघ सहा मालिका खेळणार आहे आणि यापैकी तीन मालिका घरच्या मैदानावर तर तीन परदेशात होतील. प्रत्येक मालिकेत दोन ते पाच कसोटी सामने असणार आहेत. ऑस्ट्रेलिया सर्वात ऑस्ट्रेलिया या पर्वात सर्वाधिक बावीस कसोटी सामने खेळणार आहेत. इंग्लंडविरुद्ध पाच, न्यूझीलंडविरुद्ध चार आणि बांगलादेशविरुद्ध दोन परदेशात आणि भारताविरुद्ध पाच, दक्षिण दक्षिण आफ्रिकेविरुद्ध तीन, वेस्ट इंडिज विरुद्ध तीन घरच्या मैदानावर असे सामने होतील. त्यानंतर इंग्लंड एकवीस आणि टीम इंडिया अठरा सामने खेळणार आहेत. भारताला डब्ल्यू टी सी दोन हजार पंचवीस दोन हजार सत्तावीसमध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध दोन, दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दोन आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच घरच्या मैदानावर आणि इंग्लंडविरुद्ध पाच, श्रीलंकेविरुद्ध दोन आणि न्यूझीलंडविरुद्ध दोन परदेशात असे सामने होतील. न्यूझीलंड सोळा आणि बांगलादेश बारा सामने खेळतील. पाकिस्तान व दक्षिण आफ्रिका अनुक्रमे तेरा व चौदा कसोटी सामने खेळतील. श्रीलंका बारा व वेस्ट इंडिज या पर्वात चौदा सामने खेळतील. भारतीय संघाचे वेळापत्रक कसं असणार आहे ते आपण जाणून घेऊया. इंडिया व्हर्सेस इंग्लंड पहिला कसोटी सामना वीस ते चोवीस जून, दुसरा कसोटी सामना दोन ते सहा जुलै, तिसरा कसोटी सामना दहा ते चौदा जुलै, चौथा कसोटी सामना तेवीस ते सत्तावीस जुलै, पाचवा कसोटी सामना एकतीस जुलै ते चार ऑगस्ट. इंडिया व्हर्सेस वेस्ट इंडिज पहिला कसोटी सामना दोन ते सहा ऑक्टोबर, दुसरा कसोटी सामना दहा ते चौदा October. India versus South Africa पहिला कसोटी सामना चौदा ते अठरा नोव्हेंबर, दुसरा कसोटी सामना बावीस ते सव्वीस नोव्हेंबर.
श्रीलंका वर्सेस इंडिया दोन्ही कसोटी सामन्यातील मालिका ऑगस्ट दोन हजार सव्वीस. न्यूझीलंड विरुद्ध इंडिया दोन कसोटी सामन्याची मालिका ऑक्टोबर दोन हजार सव्वीस. इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया पाच कसोटी सामन्याची मालिका जानेवारी दोन हजार सव्वीस. विषय क्रिकेट या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.